नगर येथे संपन्न होणाऱ्या सत्तराव्या वरिष्ठ गट पुरुष राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेच्या भिडू या बोधचिन्हाचे अनावरण पद्मश्री पोपटराव पवार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी नगर महानगरपालिकेचे आयुक्त पंकज जावळे, राज्य कबड्डी संघटनेचे उपाध्यक्ष माजी आमदार दिनकर पाटील, खजिनदार मंगल पांडे, राज्य उपाध्यक्ष शशिकांत गाडे, उपाध्यक्ष जयंत वाघ, संदेश कारले, माजी नगरसेवक बाळासाहेब बोराटे आदींसह पदाधिकारी उपस्थित होते.
अखिल भारतीय वरिष्ठ गट सत्याहत्तरावी कबड्डी सत्तरावी कबड्डी स्पर्धा नगरमध्ये होत आहे, याचा नगरकराच्या दृष्टीने खूप गौरवाची बाब आहे. या जिल्हा क्र कबड्डी असोसिएशनचे सचिव शशिकांतजी गाडे सर यांच्या विशेष प्रयत्नातून नगरकरांना स्टेटनंतर नॅशनलचे मॅचेस पाहण्याचा योग आलेला आहे. नुकतीच प्रो कबड्डी संपली आणि महाराष्ट्रातील सर्व खेळाडूंनी, विशेष करून नगरच्या खेळाडूंनी प्रो खूप गाजवली आणि आता आपल्याला संपूर्ण भारतातील प्रो कबड्डीतील हिरे नगरकरांना पाहायला मिळणार आहे. यातून मुलांना आणि मुलींनासुद्धा शालेय स्तरापासून तर वरिष्ठ गटापर्यंत एक मोठी प्रेरणा या खेळातून मिळणार आहे. म्हणून ही आपल्या नगरकरांच्या दृष्टीने सत्तरा सत् सत्तरावी स्पर्धा ही अतिशय गौरवपूर्ण ठरणार आहे.
सत्तरावी नॅशनल कबड्डी स्पर्धा पुरुष एकवीस ते चोवीस मार्च वाडिया पार्क या मैदानावर पार पडणार आहे. आणि म्हणून या स्पर्धेला बोधचिन्ह हवं म्हणून आज या ठिकाणी भिडू हे बोधचिन्ह आणि या बोधचिन्हाचं अनावरण पद्मश्री पोपटराव पवार आणि महापालिकेचे आयुक्त जावळे साहेब आणि खो खोचे राष्ट्रीय खेळाडू अशोक पितळे या तिघांच्या हस्ते या बोधचिन्हाचं अनावरण या ठिकाणी पार पडलेलं आहे. म्हणजे प्रत्येक स्पर्धेला बोधचिन्ह असतं, तसं या स्पर्धेला काळवीट हे बोधचिन्ह आपण अनावरण केलेलं आहे. काळवीटचा अर्थ चपळाई, फुल देणं, आक्रमकता, लवचिकता, हुशारी आज कबड्डीमध्ये ते सर्व चालतं, म्हणून हे बोधचिन्ह आम्ही त्या ठिकाणी निवडलेलं आहे. तर जवळपास तीस ते बत्तीस संघ या स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहेत. ही राष्ट्रीय स्पर्धा आहे, यामध्ये अडीचशेपेक्षा जास्त प्रो कबड्डीचे खेळाडू आहेत आणि म्हणून ही स्पर्धा दर्जेदार व्हावी म्हणून त्या ठिकाणी राहण्याचा व्यवस्था असेल, भोजनाची व्यवस्था असेल, अतिशय उच्च दर्जाची ठेवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. जवळपास सर्व हॉटेल या परिसरातील आणि सर्व ए सी रूम खेळाडूंसाठी संघटनेच्या वतीने उपलब्ध करून त्या ठिकाणी दिलेले आहेत. चार मैदानं मॅटवरची या ठिकाणी आपण करणार आहोत. कोल्हापूरहून गॅलरी, प्रेक्षकांना बसण्यासाठी गॅलरी या ठिकाणी मागणार आहोत. जवळपास दहा ते बारा हजार <clears throat> प्रेक्षक बसतील अशी व्यवस्था या ठिकाणी होणार आहे.